मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना गणेशोत्सवाचे निमंत्रण दिलंय. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर जाऊन श्री गणेशासमोर नतमस्तक होतील असे सांगितले जात आहे. काही दिवसांपूर्वीच राज यांनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जुन्या मातोश्री निवासस्थानावर गाठले होते. दोन्ही ठाकरे बंधूंमधील या वाढत्या बहुबंदिकीचे महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघेल का, हे आता बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही बंधू एकत्र येतील का, आणि आले तर त्याचा परिणाम सर्वाधिक कोणत्या पक्षावर होईल आणि कोणत्या राजकीय पक्षाला याचा फायदा होऊ शकेल, हे जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधूंची राजकीय युती होईल हे निश्चित मानले जात आहे. मराठी विजय मेळाव्यातच त्याची नांदी झाली आहे. काही ना काही कारण असू दे, पण त्या निमित्ताने दोन्ही बंधूंच्या गाठीभेटी होत आहेत. युती झाली आहे हे सांगण्यात दोघांमधील गाठीभेटी पुरेशा आहेत, पण अद्याप त्यांची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. कदाचित ती लवकर होणारही नाही, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना हा निर्णय घेताना अनेक तडजोडी कराव्या लागणार आहेत. उद्धव ठाकरे सध्या Congress च्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीमध्ये आहेत. या आघाडीत काही मोजके विरोधी पक्ष सोडले तर देशभरातील बहुतेक विरोधक आहेत. महाराष्ट्रात ठाकरेंसह Congress आणि SharadPawar यांच्या राष्ट्रवादी Congress ची महाविकास आघाडी आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीचे काय होणार हा मोठा प्रश्न आहे. अर्थातच याचा निर्णय ठाकरेंनाच घ्यायचा आहे. दोन्ही बंधूंसाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आता महत्त्वाची ठरणार आहे. शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली आहे. ती भरून काढण्यासाठी मनसेशिवाय दुसरा पक्ष नाहीये. त्यासाठी त्यांना महाविकास आघाडीतून बाहेर पडावे लागेल, पण तेही त्यांना परवडणारे नाहीये. लोकसभा निवडणुकीत अनेक भागात ठाकरेंच्या उमेदवारांना Congress ची कथित वोट बँक असलेल्या मतदारांची मते मिळण्यात बोलले जात आहे. Congress ला सोडल्यास ही वोट बँकही जाईल याची भीती ठाकरेंना असेल. अर्थात मुंबईत Congress ची ताकद कमी असली तरी आगामी पालिका निवडणुकांसाठी प्रत्येक मत हे ठाकरेंसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आघाडीतील दुसरा पक्ष म्हणजे शरद पवारांचे राष्ट्रवादी, पण या पक्षाची मुंबईत जेमतेम ताकद राहिली आहे. या दोन्ही Congress ने उद्धव ठाकरेंना दोन हजार बावीस नंतर पडझडतीच्या काळात खंबीरपणे साथ दिली आहे. राज ठाकरेंना सोबत घ्यायचे असल्यास उद्धव ठाकरेंना दोन्ही Congress ची साथ सोडावी लागू शकते. ही राज ठाकरे यांची पहिली आणि सर्वात मोठी अट असू शकते. Congress आणि SharadPawar यांना दोन्ही बंधू एकत्रित आल्यास आपल्याला काहीच अडचण नाही अशी सूचक विधाने केली आहेत, पण ते राजकीय दृष्ट्या अद्यापही थेट बोलण्यास तयार नाहीये. त्यांनी एक प्रकारे ठाकरेंवरच हा निर्णय सोडला आहे. उद्धव ठाकरे व राज यांना महाविकास आघाडीमध्ये आणण्यासाठी साकडं घालू शकतात का, हे ऐकून राज ठाकरे आपली भूमिका बदलतील का, असे अनेक तर्क या निमित्ताने लढवले जाऊ शकतात. महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे आल्यास आघाडीची ताकद वाढेल यात शंका नाहीये, पण त्यानंतर राज यांना आपली भूमिका पटवून देताना नाके नऊ येतील हेही तितकेच खरे. जे उद्धव ठाकरेंबाबत आजही होत आहे तेच राज यांनाही ऐकावे लागेल. ही रिस्क राज ठाकरे घेतील की नाही हे येत्या काळात सांगेल.
राज ठाकरे थेट महाविकास आघाडीत आले नसले तरी सत्ताधारी महायुती आणि प्रामुख्याने भाजपला टार्गेट करण्याच्या मुद्द्यावर त्यांचे कायम एकमत असू शकते. त्याची सुरुवात झाली असून राज यांनी एक पाऊल पुढे टाकले आहे. देशभरात Congress नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा मुद्दा हा चांगलाच तापवला आहे. ते महाराष्ट्रातील निवडणुकीवरही सातत्याने भाष्य करत आहेत. मतदार याद्यांमधील कथित घोटाळ्याच्या संदर्भ ते भारतीय निवडणूक आयोग आणि भाजपमध्ये साटेलोट असल्याचा आरोप करत आहे. राज ठाकरेंनीही आता हा मुद्दा हाती घेतला आहे. पुण्यात मनसेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना राहुल गांधींचा उल्लेख करत मतयादींमधील घोटाळ्यांवर ते लक्ष उघडण्याच्या सूचना दिल्या आहेत. हाच मुद्दा सध्या महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणातील कळीचा मुद्दा बनला आहे. आगामी निवडणुकीतही त्यावरून राजकारण तापत असल्याचे दिसून येते. मतचोरीसह महायुती सरकारमधील मंत्र्यांची कथित भ्रष्टाचाराची प्रकरणे, वादग्रस्त विधाने, तसेच पावसाळ्यामध्ये मुंबईसह ठाणे व प्रमुख शहरांमध्ये उडालेली दैना, हिंदी सक्ती, विधिमंडळातील हाणामारी आदी मुद्द्यांवर महाविकास आघाडी आणि राज ठाकरे यांचे एकमत आहे. या मुद्द्यांवर मनसेसह सर्वच विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरत आहेत. हेच मुद्दे आगामी काळात मनसेला महाविकास आघाडीच्या जवळ नेण्यास कारणीभूत ठरू शकता का? त्यांच्यात राजकीय युती झाली नाही तर या मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांविरुद्ध एकजूट झाल्यास नवल वाटायला नको. ठाकरे बंधूंच्या एकजुटीमुळे नेमका फायदा हा कोणाला होईल आणि कोणत्या पक्षाचं नुकसान होईल तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.